शेतकरी बंधूंनो नमस्कार. आपणास कृषी निविष्ठा खरेदीसाठी अल्पदराने कर्ज मिळावे व कर्जाची परतफेड मुदतीत व्हावी यासाठी कर्जाच्या व्याजदरावर सवलत देण्यासाठी डॉक्टर पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजना सुरू करण्यात आलेली आहे. ही व्याज सवलत योजना नेमकी काय आहे, किती टक्के सरसकट व्याज या योजनेमधून माफ होणार, याबद्दलची सर्व सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊयात. तत्पूर्वी आपण शासन निर्णय या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. मित्र हो, डॉक्टर पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजना ही पीक उत्पादन प्रोत्साहनपर योजना आहे. या योजनेअंतर्गत सहकारी कृषी पतसंस्था आणि बँकांकडून पीक कर्ज घेणाऱ्या शेतकऱ्यांना व्याज सवलत दिली जाते. शेतकऱ्यांना कृषी निविष्ठा खरेदीसाठी अल्प दराने कर्ज मिळावे व कर्जाची परतफेड मुदतीत व्हावी यासाठी कर्जाच्या व्याजदरावर सवलत देण्यासाठी ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. 3 लाख रुपयांच्या कर्ज मर्यादेपर्यंत अल्प मुदत पीक कर्जाची परतफेड विहित मुदतीत केल्यास केंद्र शासनातर्फे 3% व राज्य शासनातर्फे 3% असे एकूण 6% सरसकट व्याज सवलतीचा लाभ हा शेतकऱ्यांना देण्यात येतो. त्यामुळे शेतकऱ्यांना अल्पमुदतीचे 3 लक्ष रुपयांपर्यंतचे कर्ज 0% व्याजदराने उपलब्ध होते. सध्या शेतकऱ्यांना 3 लाखपर्यंतच्या घेतलेल्या कर्जावर बँकांतर्फे 6% व्याज आकारण्यात येते. 3 लक्ष रुपये मर्यादेपर्यंतच्या अल्पमुदत पीक कर्जाची परतफेड विहित मुदतीत केल्यास सरसकट 3% व्याजदरात सवलत देण्यात येत होती. राज्य शासनाने देखील अधिकाधिक शेतकऱ्यांना या योजनेचा फायदा घेण्यासाठी किंवा फायदा होण्यासाठी तसेच राज्यातील शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टीने 3 लाख अल्पमुदत पीक कर्जाची परतफेड विहित मुदतीत म्हणजेच 30 जूनच्या आत किंवा 365 दिवसांच्या आत करणाऱ्या शेतकऱ्यांना 3% व्याज सवलतीचा लाभ 2021-22 पासून देण्याची योजना जाहीर केलेली आहे. तर यासाठी आपल्याला सहाय्यक निबंधकांकडे प्रस्ताव सादर करावा लागणार आहे. राष्ट्रीयकृत बँका, ग्रामीण बँका व खाजगी बँका यांनी लाभधारकांची यादी, त्यांनी घेतलेले कर्ज, परतफेडीची रक्कम व दिनांक आदी तपशिलासह थेट तालुका सहाय्यक निबंधकांकडे मागणी प्रस्ताव दाखल करतील. त्यानुसार तपासून शिफारस केलेले प्रस्ताव जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था यांच्या स्तरावर उपलब्ध निधीनुसार प्रस्ताव मंजूर केले जातात.
तर डॉक्टर पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजना ही शासनाची महत्त्वाकांक्षी योजना असून पीक कर्ज घेणाऱ्या शेतकऱ्यांना आर्थिक स्थैर्य देणारी ही योजना आहे. त्यामुळे जास्तीत जास्त आपल्या राज्यातील शेतकऱ्यांनी या योजनेत त्यांचा सहभाग वाढवून या योजनेचा लाभ घ्यायचा आहे. मित्र, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकरी मित्र असलेल्या व्हॉट्सॲप ग्रुपवरती हा व्हिडिओ शेअर करा. म्हणजे 6% सरसकट व्याज सवलत असणारी डॉक्टर पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजना नेमकी काय आहे, तिचे नेमके उद्दिष्ट काय आहेत हे सर्व शेतकऱ्यांना समजेल. तसेच आपण या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.